कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंकची मी चित्राली आज कुठे आले? तर आज आपण dadar थोडं एक्सप्लोर करतोय. आज मी काहीही ठरवलेलं नाहीये की आज मी काय बघणार आहे, कुठे जाणार आहे. आधी मी थोडासा रिसर्च करते, पण आज मी असं काही ठरवलेलं नाहीये. इथे अनेकदा तुम्ही असं विंडो शॉपिंगला येता आणि मग काहीतरी मिळतं. सो आज मला असं काही मिळतंय का, चल पाहूयात. तर आपण आलो या दुकानात आणि नंतर ते काय होतं वेगळेपण त्याच्यासाठी तर मी हे पोस्टर बघितलं आणि ह्या पोस्टरवरती जर तुम्ही पाहिलं तर तो शेप वेअर दिसतोय. सो पेटीकोट किंवा परकरची रिप्लेसमेंट आहे ती. आता तुम्ही म्हणाल त्यात काय वेगळेपण आहे, त्यात काय, आम्ही पण बघितलंय, पण नाही, हे जे आहे ना हे आता मी बघितल्यानंतर मला कळतंय की ते का घ्यायला हवं किंवा ते का कम्फर्टेबल आहे. सो हे आहे, ते उघडल्यावर असं दिसतं. ओके, आपला जो लायक्रा किंवा लेगिंग मटेरियल असतं ना, हे त्या मटेरियलचं आहे. ओके, त्याला साईडला असे दोन कट्स आहेत, एक कट आहे त्याला साईडला असा एक कट आहे. ओके, सो आणि इथे वरती लेगिंग सारखंच त्याला हे असं बांधायला नॉट आहे आणि छान अशी पट्टी आहे, त्यामुळे त्याचं फिटिंग इकडे व्यवस्थित होणार आहे परकरासारखं आणि आपली साडी व्यवस्थित त्याच्या भोवती गुंडाळली जाणार आहे. विशेष म्हणजे ह्याचं मटेरियल हे ब्रीदेबल मटेरियल आहे. हे टी शर्ट किंवा लायक्रा किंवा लेगिंग मटेरियल असल्यामुळे ते फिट, होजरी मटेरियल जे आपण म्हणतो ते बसताना तुम्हाला असं फिट होणार आहे. ते फिट झाल्यामुळे साडीचा फॉल खूप सुंदर असणार आहे. तुम्हाला कम्फर्टेबल, तुम्हाला म्हणेल की खेचल्या खेचल्यासारखं होईल का, तर नाही. जसं मी दाखवते त्याची इलास्टिसिटी बघा, त्याची इलास्टिसिटी एकदम व्यवस्थित आहे, त्यामुळे कम्फर्टेबली ते स्ट्रेच होणार आहे. ह्याच्यापेक्षा जास्तही ते स्ट्रेच होत आहे. ओके, त्यामुळे ते स्ट्रेच होणार आहे, कुठेही तुम्हाला अवघडल्यासारखं वाटणार नाही आहे. विशेष म्हणजे त्याचे सायझेस L XL ते XXL 3XL मध्ये आहे, त्यामुळे प्लस साईजला सुद्धा ते होतं. आणि कलर ऑप्शन्स, सो आपण त्याचे कलर ऑप्शन्स बघणार आहोत. हे बघा, सो 101 कलर्स आहेत. हा ब्ल्यू, पिंक, रेड, हा एक वेगळा इंग्लिश ब्लू, ब्लॅक तर आहेच ऑब्व्हियसली, स्किन कलर आहे, त्याच्यानंतर व्हाईट आहे, टील कलर आहे, टोमॅटो रेड आहे, पोपटी ग्रीन आहे, पिंक आहे, लाईट पिंक कलर आहे, हा पर्पलिश आहे, रामा ग्रीन कलर आहे. जे शक्यतो साड्यांचे कलर्स असतात ना त्या कलरमध्ये आहेत, म्हणजे ह्या कलरच्या आसपास जाणाऱ्या साड्या आपण अनेकदा बघत असतो. ग्रे सुद्धा आहे. सो तशा कलरच्या साड्यांमध्ये जाणारा तो आहे. क्वालिटी चांगली आहे, त्याच्यात वेगवेगळे कलर्स मिळतात. सो तुम्हाला जो कलर हवाय तो नसेल तर ते नक्की मागून देतील. हे बघा, सायझेस आहे L XL 34 to 38 size पर्यंत आहे त्याची waist size. 2XL 3XL 40 to 44 पर्यंत आहे, म्हणजे एक मोठी साईज असेल, तुम्ही प्लस साईज असाल तरी सुद्धा तुम्ही ते ट्राय करू शकणार आहे. अनेकदा प्लस साईजेस मध्ये तक्रार असते की आपल्याला परकर मिळत नाही, पेटीकोट मिळत नाही, तर ती तक्रार कुठेतरी, आणि साडीमध्ये आपण जरासे अजून जाड दिसतो का असं सुद्धा अनेकांना वाटतं. पण हा जो आहे, हा जो आयटम आहे, त्याने ही जी समस्या आहे ती काही अंशी मिटू शकते. तुम्ही हे घालून बघू शकता कम्फर्टेबली. I am sure त्याचं वावर तुम्हाला इझी होईल, because cotton नसल्यामुळे त्याची जी मी दाखवते ती इलॅस्टिसिटी असल्यामुळे त्याचं फिट आणि त्याचं हे खूप बदलणार आहे. आता मूळ विषय येतो त्याच्या प्राइसचा आहे. तुम्ही मला विचारत असाल, सो याच्यावर प्राइस दिली आहे 695, ही प्रिंटेड प्राइस आहे. पण इथे या दुकानात मिधामध्ये तुम्हाला ही प्राइस असणार आहे फक्त 500 रुपये. येस, सो डिस्काउंट आहे त्याच्यावरती आणि 700 रुपयाचा जवळपास हे प्राइस असलेले हे 500 रुपयात मिळणार आहे. बरीच व्हरायटी आहे त्याच्या कलरमध्ये, तुम्हाला हवा असलेला कलर सुद्धा तुम्ही त्यांना सांगू शकता. हे बघा, कलर ऑप्शन्स खूप आहेत, त्यांच्यात नंबर आहेत त्या कलरचे, त्यामुळे तुम्हाला मिळू शकतात. सो येस, हे शेप वेअर काहीतरी वेगळं आहे. पेटीकोट नेहमीचा जो परकर आहे, जो जरा कॉटन असतो तो अडकतो कधी कधी, तो खूप जाड होऊन जातो, गरमीत खूप त्रास होतो. या सगळ्यावरती हे एक उपाय असू शकतो आहे. सो हा आपण बघितलं तसं हे नक्की ट्राय करण्यासारखं आहे. मी स्वतः हे ट्राय करणार आहे आणि मी तुम्हाला सांगणार आहे हे कसं आहे. आज आपण काय पाहिलं तर हे शेपवेअर पाहिलं. Midha हे त्यांचा स्वतःचा ब्रँड आहे आणि ते हे बनवतात, त्यामुळे हे नक्की तुम्ही ट्राय करू शकता. त्याच्यावर डिस्काउंट आहे, 695चं 500 रुपयाला मिळणार आहे. कुठे तर आपण dadar मधल्या मिधामध्ये लास्ट टाइम आलो असतो, तिकडेच नक्षत्र मॉल, सुविधाची जी गल्ली आहे dadar वेस्ट, नक्षत्र मॉलमध्ये तुम्ही आलात की एस्केलेटरच्या मागे ग्राउंड फ्लोअरवर 37 नंबर शॉप आहे Midha. तिथे त्यांच्याकडे ब्लाउजेस तर आहेत, हे असे शेपवेअर सुद्धा आहेत. सो नक्की या, ट्राय करा. असा शेपवेअर जर तुम्ही आधी ट्राय केला असेल, तो तुम्हाला आवडला असेल किंवा त्याच्यात काही प्रॉब्लेम झाले असतील तर ते सुद्धा मला कळवा. आणि हो, तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pink सोबत नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटणारच आहोत. पुन्हा भेटूच.